जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. तर मित्रांनो, आज आपण माळेगाव यात्रेमध्ये लेडीज बाजार फिरण्याकरता आलो आहोत, खरेदी करण्याकरता आलो आहोत. त्यासाठी आमच्या व्हिडिओला सुरूपासून अंतपासून नक्की बघा. तर नांदेड जिल्ह्यामधला हा माळेगाव यात्रेचा बाजार हा दक्षिण भारतातील सर्वाधिक मोठी यात्रा म्हणून ओळखली जाते आणि या बाजारमध्ये तुम्हाला सर्व काही अगदी होलसेल रेटच्याही कमी दामामध्ये तुम्हाला इथे काही पण खरेदी करण्याकरिता मिळत असते. त्यासाठी तुम्ही इथे येऊन खरेदी परचेस करू शकता कोणतीही वस्तू मित्रांनो, कारण बाहेर जे मार्केटमध्ये 1000-1500ला वस्तू जी मिळते ती 100-150 रुपयालाच फक्त तुम्हाला या बाजारामध्ये मिळते. म्हणून प्रसिद्ध असलेला माळेगाव बाजार हा एक महिना जत्रा चालत असते मित्रांनो. आता ही जत्रा 50% संपलेली आहे, अजून 50% बाकी आहे. जर तुम्ही आतापर्यंत आला नसाल माळेगाव यात्रेमध्ये तर लवकरात लवकर येऊन इथे खरेदी करू शकता. तर लेडीज बाजारसाठी तुम्ही तुमच्या आईला, बहिणीला, बायकोला, लेकरांना घेऊन येऊन, मुलीला वगैरे येऊन तुम्ही त्यांना खरेदी करून घेऊ शकता मित्रांनो. बघू शकता तुम्ही 100 ते 150 रुपयाला किती भारी भारी अशा पर्स वगैरे इथे ठेवलेल्या गेल्या आहेत. त्यांना तुम्ही हे पर्स घेऊन देऊ शकता प्रत्येकांना, कारण की बाजारामध्ये याची किंमत 1000, 1500, 2000 रुपये आहे, मात्र इथं 100 ते 150 रुपयाच्या पर्सची किंमत आहे. तर त्यांना सर्व काही लागणाऱ्या वस्तू अगदी होलसेल रेटच्याही कमी दामामध्ये तुम्हाला या यात्रेमध्ये मिळतील, कारण की माळेगावची यात्रा खूपच स्वस्तातली यात्रा म्हणून ओळखली जाते आणि इथे खूपच गर्दी होत असते मित्रांनो. दरवर्षी करोडोची उलाढाल या यात्रेमध्ये होत असते, कारण की दक्षिण भारतातील सर्वाधिक मोठी यात्रा म्हणून माळेगाव यात्रा ओळखली जाणारी ही यात्रा दरवर्षी करोडो रुपयाचा उलाढाल करत असते. तर तुम्ही पाहू शकता किती मस्त प्रकारे हारं वगैरे या जत्रेमध्ये आलेले आहेत घेण्याकरिता. तर आपण आज लेडीज मार्केटमध्ये हिंडत आहोत, तर याच्या कानातले बघू शकता तुम्ही लेडीजच्या किती मस्त प्रकारे इथे ठेवल्या गेलेले आहेत आणि किती भारी दिसत आहेत हे. तुम्ही इथं स्वतःहून आलात मित्रांनो परचेस करण्याकरिता, तर तुम्ही हजाराचा विचार केला, 1000 रुपयाची वस्तू घ्यायच्या, तर इथं तुम्ही 2-3 हजारच्या वस्तू घेऊन जासाल. कारण मी पण माझ्या घरासाठी मॅट वगैरे, पडदे वगैरे सर्व काही घेऊन आलो आहे, कालीन वगैरे टाकण्याकरिता. त्यासाठी तुम्ही पण या आणि लवकरात लवकर घरच्या प्रत्येक वस्तू लागणाऱ्या पांघरायला, आतरायला, स्वेटर वगैरे तुम्हाला अगदी होलसेल रेटच्याही कमी दामामध्ये तुम्हाला मिळतील आणि क्वालिटी एकदम नंबर 1ची क्वालिटीमध्ये मिळतील. त्याकरिता तुम्ही वाट कशाची बघताय, लवकरात लवकर या आणि हे येऊन घेऊ शकता, तुम्ही परचेस करू शकता. मी तर खूप काही परचेस केलेलं आहे मित्रांनो आणि तुम्हाला माझा ब्लॉग व्हिडिओ नक्की आवडत असेल. तुम्ही पाहू शकता मी तुम्हाला सर्व काही या बाजारचा व्हिडिओ शूट करून दाखवत आहे. जर तुम्हाला माझा ब्लॉग व्हिडिओ आवडत असेल तर लवकरात लवकर येऊन तुम्ही इथे खरेदी देखील करू शकता मित्रांनो. आणि जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, साथ ही साथ बेल आयकॉनला प्रेस करा की असेच रोज नवीन नवीन आयटम तुम्हाला पोहोचत जातील, माझे ब्लॉग व्हिडिओ येत राहतील. तर पाहू शकता किती भारी कानातले इथे अडकून ठेवले आहेत, किती अप्रतिम प्रकारे असे दिसत आहेत मित्रांनो. तर आशा करतो तुम्हाला हे सर्व काही आवडत असतील आणि तुम्ही लवकरात लवकर परचेस करण्याकरता माळेगाव यात्रेमध्ये येऊन हे परचेस करून घेसाल अशी आशा करतो मित्रांनो. तर मग भेटूया अशाच एका नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमचं प्रेम आणि सपोर्ट आमच्या व्हिडिओवरती असंच राहू द्या. बाय मित्रांनो, टेक केअर, गुड नाईट.